बरं काय करते?
काय नाही, स्वयंपाकच करीत होते.
जेवायला वाढ ना.
हा आल्या देते. बस तुम्ही तवर. हात पाय धुतला का?
हा बस की तुम्ही
पाणी आणतो. मी उशीर केला.
येतो ते वसाऱ्या वाढायचं राहिलं ना थोडं. काय भाजी
आता रोज खात तुम्हाला माहित नाही होय. नवीन असल्यासारखंच करायला लागले तुला.
तुला म्हणलं होतं रशाची भाजी करीत जा म्हणून.
या घरात ये. चला बघा तिथं हाय काही.
हे खाऊ वाटाणा काय व्हाय ना असलं
जे असेल घरात तेच बनवीन ना. आता दुसरं काय बनवणार आहे?
काय सांग की मग.
सोयाबीन आहे ते.
घास फिरतो माझा हे खाल्ले असलं.
मग कधी तुम्ही स्वतः बाजारात गेल्यात का? काय आणलंय का भाजीला? का मा बायकोला जास्त प्रेमाने कधी बाजारात घेऊन गेल्यात? काय घ्यायचंय काय नाही स्वतः आणताय ते करते मी आणि घालते तुम्हाला. जे असेल तेच करीन ना. बघावा घरात येऊन कधीतरी बघावा तिथं हाय का काय.
रोज बघतोय हाय घासाची भाजी हादग्याची भाजी, ते कळत आहे तर खाऊ तरी वाटत आहे का मला त्याने?
मग काय करावं आता मी?
असं कामाला गेलं असं हात थरथर कापत आहेत माझी, माहिती का तुला?
जगाच्या आखरीतच झालं बाय तुमचं तर. जे घरात असेल तेच करीन ना मी.
काय
मी कामच करीत नाही बघा तिथे येऊन. एवढंच वाटतं तर मग काहीतरी लावा दुसरं शेतात.
शेतात भेटतं म्हणून आणायचं काय बी.
काय मी काय आणले आता घरात जे असेल तेच करीन ना मी.
तू आमटे हटून देत जा मला, पण चुरून खायला लागत मला, माहिती का?
हम्म तुम्हाला सगळं शालक शालकच लागत तसं सांगा की.
शिल्क आमटी शिल्की होय,
हम्म जे दिलंय ते नाही वाढलेलं ते खात नाही. शहरात जाऊन बघा त्या लोकांना तेवढं भेटत नाही.
त्याला काय काम असते तर बसून खाते ते. इथं काम करायला लागतो मरणाचं का रानात.
हा आणि मी बसून असते काय? बर काम करून करून हाताला घट पडल्यात
तू विचार कर, वसारे ओढून ओढून हात दुखायला लागलाय माझा, हात थरथर कापतोय माझा.
आणि माझ्या हाताला घट पडल्या त्याचं काय? मी करतच नाही वे.
तुला आवडत असेल तू म्हणून करीत तुझ्या हातात आहे ना, मला करा येत असतं मी तुला विचारलं असतं का?
हम्म लोकांना खायला अन्न भेटत नाही, आपल्याला भेटत आहे.
सर्व सुख आहे.
जेवढं भेटतंय तेवढं नीट खात नाही. नुसती कटकट असते या माणसाची सदाला कदा. घ्या पाणी घ्या. सुखाने खावाचं नाही.
अरे कधी बटाट्याची भाजी करावा, कडान कर, कडान लय आवडत मला. तुला सांगून सुद्धा कडान कडानला काय लागते?
हम्म घेऊन जावा ना मग बाजारात.
मला पण द्यायची.
हात धुतलाय का? या हात धुवून पड.
बघा लेकराला भूक लागली, आला का नाही खायला?
लेकर आहेत ते, त्यांना भूक लागले खेळून खेळून.
हम्म, मग ते खातय तसंच खावा आपलं गप काहीतरी.
आईला तुला लेकरात आणि माणसात कामात फरक कळतो का थोडाफार?
हम्म, ते माणूसच नाही बघा.
बोलशील शाळेतले पोरं आहेत, त्यांना खायला ते मांडली ते खाते, त्यांना काय कळत आहे?
हम्म, मग आपण खावा.
बस रे सोन्या, तो नीट हात धुतलाय का?
हो का धुतलाय की लेकरांनी हात.
का विचारतोय मी त्याला.
अहो पण ते लेकरू आहे.
काय
हम्म ओळख बर काय भाई, मटणासारखे पीस पीस लागत आहेत का?
मटणावर ते वाऊ वाऊ.
बघ बरं, ओळखतोय का?
नाही बाबा, सोयाबीन असं.
तुला आवडतं का? आवडतो खा मग. तुला सांगतो दया बेन म्हणा, मटण लय खावं वाटतं मला, पण तू कधी आणते का, करते का?
एक काम कर.
म्हणून बाहेर खावं लागतं.
हम्म, म्हणूनच तुम्हाला घरचं गोड लागत नाही.
आईला गाय किती गैरअर्थ घेते राव तू बाया, लय शान नाही माहिती तुला, आता कळलं मला.
हम्म, कळालं आता मला. तर जाऊ द्या, तुम्हाला नाही ना खायचं, राहू द्या. तुम्ही बाहेर चक्कर मारून येता वर मी दुसरं काहीतरी खरेदी नका खाऊ ती खाईन सोन्या.
बरं झालं मनाने मनाने कळलं.
खाय बाळा तू जातो वर जाऊन या, काहीतरी करते मी.
खाचीन ना? लग्न करायचं पटकन तुला, बायको देईन ना करून आज काय बी.
गप्पा.
खातो ना?
का आले बाई या कामाचा नुसताच काम करू करूच मारणार हे माणूस मला. स्वतः तर कधी यायचं नाही मदतीला मला.
गेला कुठे दुसरा?
बघा की असेल तिथं
तू तर सगळा घास वरून वरून कापलाय. हा
कसा कापायचं मग यायचं की लवकर.
होय, तुझ्या आईने तुला हीच काम अशी शिकलेत का वरफाटे काम?
ओ तुम्हाला काय बोलायचं नाही, मला बोलायचं. मी आहे नाही तर माझ्या आईला काही बोलायचं नाही. नुसतं माझ्या माहेरावर येतंय काही झालं.
आईला आईचा काय पुळ काय आणि तू लगेच आईला तुझ्या
हा तुम्हाला नाहीच बघा तुमच्या घरच्यांचा काम करायचं दिले सोडून मदतीला यायचं तर आलं पाच बारा.
ही गिनी गोला शेत मध्येच कुठं लावलं?
एवढंच वाटतं तर यायचं की करायला.
टाकलं गुरांना?
हा टाकलं पण लय अंग खाजत आहे खांद्यावर.
कसं गेलंय तू?
अरे तडू फिडू पाहणार बाया, तू आज काय नवीन असले का तू तरी ती लागलं का घेतलं उद्योग करून.
आ निस्त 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 जेवढत राहते ह्यो माणूस, मला कधी सुखाने जगू देणार आहे काय माहिती. निस्त आले आला कटकट सुरू केली.
नाटकच करायला लागत आहेत.
हा आता नाटकच म्हणतो, तुम्हाला लागलेलं नाही दिसायचं.
नवीन असले का तूच करीत आहे तू जा घरी पळ, मी हे करतो. कुरमुडी फिरमुडी लाव तिथं जाऊन.
आता लय एवढं लागलंय तरी पण तेवढंच करायचं का?
का आणून देऊ?
काही गरज नाही, नुसती काम सांगत राहा. बायकोला लागले त्याचं काही तुम्हाला घेणं देणंच नाही. बसा करीत तुम्ही.
बायको तेवढी गुणाची पाहिजे ना.
हा तुम्ही लय गुणवान बघा, लागलंय त्याचं काही नाही. आणि असली कामं मला सांगायची नाही, मी नाही करीत जाणार, तुमची तुम्ही करीत जा, मला नाही होणार.
नको ताण ताण करू, जा.
काय?
मग माग बघू, जा ना पुढे बघून. काय असलं उद्योग झालाय आता, सगळे काम मलाच करावं लागतील. ते बघा ते काय तोंडाकडं पाणी आण.